तर हाय मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मी जे आहे तर मी आलेलो आहे शेळ्या चरायला. तर ह्या बघा, ह्या माझ्या पाठीमागती तुम्हाला जे माझ्या शेळ्या आहेत त्या शेळ्या दिसत आहेत. आणि मित्रांनो, आता जे शेळ्या आहेत ते शेळ्यांचं पोटभर जगलेलं आहे, त्यांना दिवसभर चारलेलं आहे आणि त्या शेळ्या ज्या आहेत तर त्यांचं जगलेलं आहे. तर ह्या बघा, तरीसुद्धा जे शेळ्या आहेत ह्या चरत आहेत. तर माझ्या आकारानं हे जे शेळ्या आहेत यांना अजूनसुद्धा चरू द्यावं, तरी टाईम भरपूर झालेला नाही आहे. तर म्हणजे आता शेळ्या बांधायचा टाईम झालेला नाही आहे, त्याच्यामुळं आपल्या जे शेळ्या आहेत या शेळ्यांना त्यांच्या आकारानं चरू द्यावं जोपर्यंत 6 वाजत नाही तर तोपर्यंत. तर म्हणजे आता 6 वाजायला थोडेच वेळ बाकी आहे, म्हणजेच लय कमी वेळ बाकी आहे 6 वाजायला. तरीसुद्धा 6 6:30ला बांधायचे आहेत, तर 6 6:30 पासून चरू द्यायचे आहेत. तर आता हे बघा किती छानपैकी चरत आहेत. आणि वातावरण बघा, वातावरण जे आहे ते थोडं वेगळं झालेलं आहे, म्हणजे गारपैकी वातावरण झालेलं आहे. आणि इकडून जे सूर्य आहे तो सूर्य ढगात गेलेला आहे, ढगात घुसलेला आहे आणि सगळीकडे सावली सावली झालेली आहे. आणि तुम्हाला मित्रांनो जिकडं काही दिसलं रोही किंवा हरण किंवा कशा कोणत्या पक्ष्याचे अंडे किंवा काहीतरी दिसलं ससमिसं तर नक्की तुम्हाला दाखवतो. आणि कोलमीला दिसलं तरी सुद्धा दाखवतो. कोलमीले आता फिरतात इकडे जंगलानं की त्यांना काहीतरी खायला भेटलं पाहिजे म्हणून. तर आणि किंवा लोकांचे कुत्रे सुद्धा फिरताना. हे बघा मित्रांनो, ह्या ज्या शेळ्या आहेत यांना मी दिवसभर चारलेला आहे, पोटभर चारलेला आहे, जगोस्तोवर चारलेला आहे, तरी सुद्धा त्यांचं जे पोट आहे ते पोट भरलेलंच नाहीये. तर त्या चरतच आहेत, आणखी सुद्धा चरतच आहेत. त्यांना चरू देऊयात, काय टेन्शन घेऊ नये, कारण की आपल्याला कोणी म्हणणार नाही की इतक्याच वेळ काऊन चारल्या, काय बिगिनच काऊन आणल्या. म्हणजे बिगिन नेल्या तरी काय, म्हणजे बिगिन नेल्या सेवा भेटतात हा, मात्र उशीर पासून चारल्या तर काय नाही होत. शेळ्या मित्रांनो काल तरी बुजाळलेल्या आहेत, तर बघतो मी काही आहे का. तर चला जाऊयात. शेळ्या होत्या थोडं पुढं त्या पळसाच्या झाडापाशी, तर आता आलेल्या आहेत ह्या बघा इथं. तर मग बघावं की काही आलं का काय, तर बघतो मित्रांनो. कारण की शेळ्या अशा तशा म्हणजे अशा बुजाडतच नाही तर काही असल्याशिवाय, किंवा नाहीतर त्यांनाच ते त्यांच्या त्यांच्याच त्यांनाच बुजाडून आले असतील इकडं. तर इकडं तिकडं काही नाही आहे आणि पाखरं सुद्धा कुठंच नाही आहेत, म्हणजेच पक्षी कुठंच नाही आहेत. आणि जे आता सूर्य आहे ते फार डुबलेलं आहे, तर तुम्हाला जे आहे सूर्य दाखवतो. टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, नक्की लाईक करा, विश्वासानं लाईक करा आणि व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. हे बघा मित्रांनो, हे आहे आमच्या इकडचं जंगल आणि सूर्य जे आहे ते इथं आहे आणि तो सूर्य जे आहे ते ढगाच्या आडवा घुसलेला आहे, ढगात घुसलेला आहे. आणि आपल्या जे शेळ्या आहेत त्या शेळ्या ज्या आहेत त्या आहेत इकडं. आणि शेळ्या ज्या आहेत हळूहळू घराकडे ती निघलेल्या आहेत. तर आता मला पण घराकडे नेणं लागतील शेळ्या. तर वाटत एक तळं आहे, तर ते तळं तुम्हाला दाखवतो. तळं या इथं आहे. तर शेळ्यांना थोडंसं कलवतो इकडं आणि कलवल्याच्या नंतर जे आहे ते तळं दाखवतो. आणि इथं बघा, इथं थोडंसं पाणी आलं तर पाणी साचलतं आणि पाणी परत आटलेलं आहे. आणि हे बघा, हे आहे पळसाचं झाड. आणि शेळ्या ज्या आहेत ते जरा जास्तच जोराने पळत आहेत तिकडं. आणि हे जे आहे तुम्हाला नाल्या दिसत आहेत. तर ह्या नाल्या जंगल खात्यातल्या लोकांनी केलेल्या आहेत, म्हणजेच जे वनरक्षक असतो वनरक्षक त्यांनी ह्या नाल्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो. आणि अजून सुद्धा आपल्या शेळ्या दमादमाने चरत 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 घराकडे जात आहेत. तर ह्या बघा, तुम्हाला पहिले नाल्या दाखवतो आणि नाल्या दाखवल्याच्या नंतर जे आहे ते तळं दाखवतो. तळं इकडं आहे, इकडं आहे. आणि ह्या बघा, ह्या नाल्या आहेत मित्रांनो. याच्यात रोही हागलेला आहे, म्हणजेच रोही रोही नशी केली आहे. आणि हे बघा नाली बघा मित्रांनो, हे बघा ही नाली आहे त्या म्हणजे ते तिथरोक, आणि इकडं आहे हे तिथरोक, आणि हे दुसरा नालीचा भाग आहे. तर इथं कोणतरी चुना टाकलेला आहे, म्हणजेच नाली तर ती त्यांचं त्यांचं म्हणजेच ते जे असतात वनरक्षकवाले जंगल खात्यावाले त्यांनी काहीतरी केलेलं आहे. तर हे बघा, आपला जे बोकड आहे तो बोकड आलेला आहे माझ्याजवळ. आणि हे बघा, ही आहे दुसरी नाली आणि बोकड आलेला आहे फारच जवळ. तर मी हे करतो, बाजूला होतो. बोकडाला मी भीत नाही मित्रांनो, मात्र तरी सुद्धा जे बोकड आहे ते नका खराब आहे. आणि ही आहे आपली ढोनाळी शेळी. मित्रांनो, ह्या ज्या माझ्या शेळ्या आहेत त्या लयच खराब आहेत, त्या आता हळूहळू घराकडे ती जात आहेत. आणि तुम्हाला तळं दाखवायला चान्स भेटते का नाही माहीत नाहीये, तरी सुद्धा मी तळं तुम्हाला दाखवणारच आहे, शेळ्यांना थोडंसं कलवणार आहे. आणि ह्या जे शेळ्या आहेत हे पुडी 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 जातच आहेत. हर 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 मोरणी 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 आणि तांबडी पुडी पुडी जात आहे. आणि बाकीच्या शेळ्या आहेत त्या जास्त हे करत आहेत, म्हणजे त्यांच्या मागं मागं निघत आहेत. आणि मोरणी आणि तांबडी हे आहेत, म्हणजेच शेळ्यांना जसं काही सांभाळणारेच आहेत त्या अशा पुढे पुढे निघत आहेत. तर तळं आहेत त्या तिकडं, तर ते जे तळं आहे ते तळं तुम्हाला दाखवतो. आणि तुम्ही व्हिडिओ जे आहे ते व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि आपल्या जे शेळ्या आहेत त्यांना आता घराकडे न्यायचं आहे, पाणी मिनी पाजवायचं आहे. तर त्याच्यामुळं हे करतो की तळं तुम्हाला लवकर ती दाखवतो. आणि ज्या आपल्या शेळ्या आहेत मग त्यांना घराकडे ती न्यायचं, त्यांना पाणी मिनी पाजवायचं. आणि आता जी नाली आहे ती नाली तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, मी नालीमध्ये आलेलो आहे आणि हे बघा, ही इकडं तिकडं नाली आहे. आणि नाली फारच छोटी केलेली आहे त्यांनी, जरा मोठी नाली केली असती तर चांगलं झालं असतं, मात्र त्यांनी मोठी नाली केलेली नाहीये. आणि मित्रांनो, नाली फारच छोटी केलेली आहे, यापरता नाली केली नसती तरी चांगलं झालं असतं, मात्र त्यांना फालतूमध्येच जंगलाचा खराबा केलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो की कशी एवढीशीच नाली केलेली आहे आणि प्रत्येक नाल्या ज्या आहेत ते एवढूशाच केलेल्या आहेत, छोट्याले केलेल्या आहेत, म्हणजेच न केलेल्या प्रताड खात होत्या. तर तुम्हाला दाखवतो.
याच्यात मग आता त्यांनी नाल्या केलेल्याच आहेत जंगल खात्यावाल्यांनी, तर याच्यामध्ये इथं ते झाडं लावायला पाहिजेतात, म्हणजे झाडं वाचतात. झाडं लावायसारख्याच नाल्या केलेल्या आहेत, फार छोट्याल्या केलेल्या आहेत. आणि म्हणतात की पाणी अडवा पाणी जिरवा, ह्या नाल्या आहेत. याच्यात झाडं लावायचे यापरता, कारण की असं जंगल हिरवगार होतं. आणि ते काय करत आहेत, फक्त म्हणायला वनरक्षक झालेले आहेत, फक्त पैसे उचलत आहेत, दुसरं काहीच नाही. आणि हे बघा नाली तुम्हाला दाखवतो की नाली केवढुली आहे. तर पहिले नाली बघा. आणि जे आता मोती आहे, मोत्या आलेला आहे, मोत्या हे बघा मोत्या आलेला आहे. सर्वात पहिले माझ्याकडे येतो आणि हे बघा माझ्याकडे आलेला आहे मित्रांनो मोत्या. आणि सुब्रा पण आली असेल वाटतंय, कारण की हे बघा, हे बघा सुब्रा आलेली आहे. सुब्राचं नाव घेतलं तीच आलेली आहे. सुब्राला काय घुंगरू बांधलं का काय? सुब्राला घुंगरू नाही, सुब्राचं कुत्रं आलेलं आहे. आखी फौज पार्टीच आणलेली आहे सुब्रांनी आणि मोत्यानी फिरायला. म्हणजेच मोत्या म्हणला चला आता जाऊयात फिरायला. सुब्राई आलेली आहे आणि मोत्या आलेले आहे, जास्त लाड घालत आहेत, त्याच्यामुळे मी इथून जातो. तुम्हाला नाली दाखवतो, म्हणजे आता नालीचा विषय होता तर नाली दाखवतो. त्याच्यात झाडं लावायसारखी नाली आहे, म्हणजेच खूप छोटी नाली आहे, ती नाली तुम्हाला दाखवून टाकतो, म्हणजे त्याच्यात झाडं लावायसारखी. हे बघा मित्रांनो, ही आहे ती नाली. तर याच्यात माझे सुब्रा टाकली तरी पण ती काय मावत नाही, एवढीशी नाली केलेली आहे. बघा केवढीशी नाली केलेली आहे मित्रांनो. याच्यापुरता असे मोठमोठ्या नाले केले असते तरी चांगलं झालं असतं, नाहीतर नाली केली नसती तरी चांगलं झालं असतं. आता केल्या तर राहू द्या, काही नाही होत. त्यांनी या ज्या नाली आहे या नालीमध्ये जे आहे त्यांनी हे टाकाय पाहिजे, म्हणजे झाडं लावाय पाहिजे. आणि तुम्हाला तळं दाखवायचं आहे तर तळं दाखवतो. छोटाल्याच नाले केलेले तर याच्यात झाडं लावाय पाहिजे, त्यांनी नक्की झाडं लावाय पाहिजे, म्हणजे जंगल हिरवागार होतो. आणि हे बघा हे पळून जात आहे मला बघितलं की, आणि शेळ्या तिकडे तिकडे जात आहेत. आणि जे आता तळं आहे तर ते तळं तुम्हाला दाखवायचं आहे. आणि इथं बघा जंगल खातेवाल्या लोकांनी नावं टाकलेली आहेत, नंबर टाकलेला आहे. ही नाली कितवी आहे ती मला काही कळत नाही आहे, मात्र नंबर टाकलेला आहे NN 16 L.77.M. म्हणजे मला काही कळत नाही मित्रांनो कसं असते ते, मात्र वाचायला येत आहे. आणि असं खूप खूप जागी त्यांनी केलेलं आहे, म्हणजे तसे नंबर टाकलेले आहेत. आणि ते जे चुना आहे ते नंबर टाकण्यासाठीच आणलेला आहे. आणि शेळ्या ज्या आहेत त्या पुढे पुढे जात आहेत. तर त्याच्यामुळं काय करतो मी, हे जे आपल्या शेळ्या आहेत त्यांना थोडंसं कलवतो आणि कलवल्याच्या नंतर जे आपलं इथलचं तळं आहे तर ते तळं दाखवतो. ते तळं माझं नाही आहे, ते तळं जंगल खात्यावाल्या लोकांचंच आहे. आणि सुब्रा माझ्या मागं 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 येत आहे, सुब्राच्या मागं तिचं पिल्लू येत आहे, म्हणजेच टॉम्या. आणि मोत्या कुठेतरी फिरायला गेलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, माझे कुत्रे आलेले आहेत, हुशार आहेत म्हणून आलेले आहेत. आणि शेळ्या इकडे गेलेल्या आहेत. तर आता उशीर न करता जे आहे तुम्हाला तळं दाखवून टाकतो. आणि इथं बघा, इथं आहेत बहाळ्याचे फुलं. आणि मित्रांनो हे बहाळ्याचे फुलं फक्त जंगलातच राहतात आणि जंगलातच हे बहाळ्याचे फुलं आपल्याला बघायला मिळतात.
Oh my god.
आणि बघा किती चांगले फुलं आहेत मित्रांनो बहाळ्याच्या झाडाला.
आणि तुम्ही जर बहाळ्याचे फुलं कधी बघितले असताल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती छान फुलं आहेत मित्रांनो, पिवळे पिवळे फुलं आहेत, मात्र एकच नंबर फुलं आहेत. आणि बोलता बोलता माझा आवाज जे आहे थोडाफार बदलल्यावानी वाटत आहे मला स्वतःलाच. तर जे आता तळ आहे ते तळ तुम्हाला दाखवून टाकतो उशीर न करता. शेळ्या ज्या आहेत ते आखाड्याकडे आखाड्याकडे जात आहेत. आणि हे बघा सूर्य किती छान दिसत आहे झाडांमधून.
वाव.
आणि मोत्या आहे आपला इकडं, मोत्या तो बघा मित्रांनो, तो तिकडं आहे आपला मोत्या. हे बघा हे मोत्या आणि आलेला आहे माझ्याकडं. आणि तळ जे आहे ते तुम्हाला दाखवतो.
Let's go.
मित्रांनो मी जे आहे तर आता मी जात आहे तळ्याकडं आणि मोत्या तू आता शेळ्यांकडे जाय, मी जातो तळ्याकडं आणि तळं दाखवून टाकतो. तर मोत्या म्हणत आहे मी तुझ्याकडे राहतो, सुब्रा गेली आहे शेळ्याकडं. तर आता तळं दाखवतो. तर तळ्यात पाणी साचलं तर म्हणजे पाणी थोडं आटलेलं आहे, फक्त ओलं ओलं जागा राहिलेली आहे. पाणी आलतं या तळ्या म्हणजे आमच्या जंगलात पाणी आलतं, म्हणजे आमच्या इकडे पाणी आलतं, त्याच्यामुळं तळ्यात थोडंसं पाणी साचलं होतं आणि पाणी साचलेलं जे आहे ते आटलेलं आहे. तर आता जे आहे तुम्हाला तळं दाखवतो उशीर न करता. शेळ्या माझ्या जरा पुढे गेलेल्या आहेत त्याच्यासाठी. मित्रांनो मोत्याला म्हणलं की शेळ्याकडे जाय, तर मोत्या गेलेला आहे शेळ्यांकडे. हे बघा ही आहे ते तळं जे मी तुम्हाला दाखवत होतो, म्हणजे दाखवायचं बोलत होतो. आणि इथं थोडासा विरा होता, तर ही विरात पाणी नाहीये आणि तळ्यात इथं थोडंसं ओली जागा झालेली आहे. हे बघा इथं ओली जागा झालेली आहे आणि पाणी होतं तिथं साचलेलं मात्र आटलेलं आहे. आणि हे बघा इथं आहे चंद्रमामा म्हणजे चंद्र. तर आता दिवसात चंद्र निघलेला आहे आणि सूर्य आहे इकडं. तर आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या दूर गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे शेळ्यांकडे जाणं गरजेचं आहे, कारण की लोकांचे कुत्रे कोल्हे लांडगे असे फिरत असतात जंगलानी. तर त्याच्यामुळं जे आहे तर मी जातो. तर सुब्रान हे शेळ्या सोडून इकडे कशाला आलेले आहेत की शेळ्यांकडे मी लवकर जातो. आणि शेळ्या घराच्या फार जवळ आहेत, म्हणजेच तितक्या काय जवळ नाहीत, मात्र जवळ आहेत. मित्रांनो मी तुम्हाला तळं दाखवलेलं आहे, तर त्यासाठी एक लाईक करून टाका आणि कमेंट पण करा, एक कमेंट करा, एक लाईक करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तळं जर आवड असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी शेळ्यांकडे आलेलो आहे, कारण की मी तळ्याकडं जाताना माझ्या शेळ्या ज्या आहेत फार दूर आलेल्या होत्या आणि मी आता शेळ्यांकडे आलेलो आहे. शेळ्या ज्या आहेत ह्या इकडे चरत आहेत आणि मी तरीसुद्धा शेळ्यांच्या खूप दूर आहे. मोत्या जे आहे ती इकडे तिकडे फिरत आहेत, इकडे तिकडे हिंडत आहेत. तर आता एक झाड आहे, ते झाड दाखवतो तुम्हाला आणि त्याचं नाव सांगतो. तर त्या झाडाचं नाव हे आहे मित्रांनो सीताफळ. तर हे तुम्हाला झाड दाखवायचंच नव्हतं, झाड दाखवायचं आहे ते दुसरं झाड आहे, थोडं छोटं झाड आहे, मात्र तुम्हाला तेच झाड दाखवायचं आहे. तर हे बघा हे आहे काट्याचं झाड. तर या झाडाचं नाव काट्याचं झाड नाहीये, या झाडाचं नाव आहे कारीबोरीचं झाड. तर हिला कारीबोरी म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात हिला ते तुम्हीच कमेंटमध्ये सांगा.
आणि आमच्या इकडे इतर हिला कारी बोरीच म्हणतात आणि हिला बोरं येतात छोटले छोटले, तर ते तुम्हाला दाखवतो. पावसाळ्यामध्ये येतात हिला, म्हणजे दिवाळीच्या तशात, आणि खायला थोडे छान लागतात. आणि आपल्या शेळ्या ज्या आहेत इकडे गेलेल्या आहेत, त्यासाठी शेळ्याकडे जाणं गरजेचं आहे. आणि शेळ्या ज्या आहेत खूपच आखाड्याकडे जाण्याचा प्रयत्न करत आहेत, जातच आहेत, आखाड्याकडतीच जात आहेत. तर मी जे आहे आता शेळ्यांकडती थोडं स्पीडनं जातो. सुब्रा, सुब्रा, thank you. Subra, thank you they, thank you. हे बघा मित्रांनो, आपल्या सुब्राने दिलेलं आहे मला thank you. परत दे सुब्रा. हे बघा, परत दिलेलं आहे आणि हिच्यासाठी एक लाईक करून टाका. खूप हुशार कुत्री आहे. हे बघा, हे तिचं कुत्रं आहे आणि आपले जे शेळ्या आहेत इकडे चरत आहेत. आणि मोत्याने जे आहे ते मला त्यांनी thank you दिलं नाही, तर मी आता त्याला बोलीन झालो. आणि सुब्रांनी दिलेलं आहे तर सुब्राला मी बोलत असतो. आणि हे बघा, हे आहे आपलं लिंबाचं, सॉरी, लिंबाचं झाड. तर हे आपलंच आहे समजा, तरीसुद्धा लिंबाचं झाड आहे, तर त्याला काय म्हणायचं नाही. हे बघा, आणि हे इकडे आहेत आपल्या शेळ्या. आणि हे दुसरं झाड आहे, हे तिसरं झाड आहे. असे खूप जागी लिंबाचे झाड आहेत. तर तुम्हाला एक झाड दाखवलं, प्रत्येक झाड दाखवू शकत नाही. तर तुम्हाला जे जे झाड दिसल तर ते ते तुम्हीच बघून घ्या. आणि हे बघा, इकडे जे आपल्या शेळ्या आहेत इकडे चरत आहेत. आणि मित्रांनो, आता 6 वाजलेले आहेत. तर आता जे आहे ते शेळ्या जे आहेत ते घराच्या खूप जवळ आलेले आहेत. माझ्या शेळ्यांना कळतंय, 5:30 वाजले कीच ते जे शेळ्या आहेत माझ्या शेळ्या घराकडती जात राहतात, जात राहतात, जात राहतात. आणि मग 6 वाजता घरापाशी पोहोचतात. आणि एखाद्या वेळेस थोडा लवकर आल्या तर मग त्यांना घरापाशीच इकडून तिकडून, म्हणजे घरापाशी नाही हो, घराच्या थोडं लांब फिरवायच्या, इकडं तिकडं चारायच्या. तर ह्या बघा, इथं आलेल्या आहेत आणि चरत आहेत. आणि बाकीच्या शेळ्या गेलेल्या आहेत पाणी प्यायला. तर त्याच्यासाठी आता त्यांना जे पाणी पाजवणं गरजेचं आहे. तर ह्या भरपूर जगलेल्या आहेत, तर त्याच्यामुळं ते पाणी पितात. तर काही शेळ्या ज्या आहेत त्या पाणी पिण्यासाठी गेलेल्या आहेत. तर त्यासाठी मी जे माझ्या शेळ्या आहेत त्यांना पाणी पाजवतो आणि मग हे करूयात, आपलं आपलं बोलूयात. आणि शेळ्यांना पाणी पाजवणं गरजेचं आहे, कारण की त्या भरपूर जगलेल्या आहेत आणि पाणी पिल्याच्या नंतर त्या परत चारा खातात, परत हे करतात. तर ते आम्हाला आवाज देत आहेत की आम्हाला तहान लागलेली आहे, तर मला बोलवत आहेत. तर मी आता त्यांना पाणी पाजवणार आहे. आणि दोन तीनच आलेले आहेत मला बोलवण्यासाठी आणि काही इकडे आहेत आणि काही विहिरीवरती गेलेले आहेत पाणी पिण्यासाठी. विहिरीवरती बकेट आहे की नाही मला माहीत नाही आहे. तर फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे विहिरीवरती. तर आता शेळ्यांना जे आहे तर पाणी पाजवायचं आहे. तर आपली विहीर आहे इकडं. तर तुम्हाला विहीर दाखवतो आणि मग शेळ्यांना पाणी काढतो आणि शेळ्यांना पाणी पाजवतो. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बोलतो, टेन्शन घेऊ नका, शेळ्यांना पाणी पाजवतो, टेन्शन घेऊ नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. शेळ्या आलेल्या आहेत पाणी पियाला, म्हणजे येत आहेत. तर पहिले शेळ्यांना पाणी पाजवतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. हे बघा मित्रांनो, हे माझ्या शेळ्यांसाठी मी ठेवलेलं आहे पाणी. आणि मोरणीचं जे बोकड आहे मोरण्या, तर ते पाणी पिऊन गेलेलं आहे. आणि जे दुसरे शेळ्या आहेत ते पाणी पिण्यासाठी येत आहेत. हर्र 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 हर्र. तर हे बघा मित्रांनो, ही आहे आपली विहीर. विहीर बघा किती छान आहे मित्रांनो. आणि हे बघा विहिरीतलं पाणी, पाणी पण छान आहे आणि विहीर पण छान आहे. आणि हे बघा आपल्या जे शेळ्या आहेत ते पाणी प्यायला आलेले आहेत. तर इकडे बघा, इथं बघा आणि इथं बघा, शेळ्या पाणी पित आहेत. आणि बाकीच्या शेळ्या तर चरतच आहेत, त्यांना काही पाणी प्यायचं नाही आहे काय. हर्रा हर्रा बोकड या, बकरा बकरा हर्रा, मोरनी मोरनी बांडी हर्रा हर्रा, ढोनाडी या ढोनाडी या. मित्रांनो, भरपूर सारे शेळ्या ज्या आहेत ते पाणी पियाच्या राहिलेले आहेत आणि तांबडीनं पाणी पिलेलं आहे, यानं त्यांना सर्वांनी पाणी पिलेलं आहे. आणि जे बारकी ढोणी आहे ती पाणी प्यायला आलेली आहे. अगं उष्ट पी, सगळं पी, कोणतंही पाणी पी, टेन्शन घेऊ नको. प्रभाकर पित आहे पाणी. आणि ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या येत आहेत. तर मित्रांनो, ह्या शेळ्यांना पाणी पिलेलं आहे आणि त्या सॉरी सॉरी त्या जे शेळ्या आहेत त्या शेळ्यांना काही पाणी प्यायला यायचं नाही असं मला वाटत आहे. आणि ही जी आहे ती आपली विहीर आहे. आणि विहिरीला पाणी बघा मित्रांनो, पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे चंद्र आणि सूर्य. म्हणजे आता सूर्य काही दिसणार नाही, मात्र चंद्र दिसणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे आहे चंद्र आणि हे चंद्र आहे म्हणून तुम्हाला सांगायची गरज नाहीये. आणि हे इकडं आहे सूर्य, तर आता सूर्य माळवत आहे.
तर मित्रांनो, आता मी माझ्या शेळ्या आहे सर्व काही पाणी पाजवलेले आहे, म्हणजे शेळ्या पाणी पाजवलेले आहेत हा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब होऊन जाऊ द्या मित्रांनो. टेन्शन घेऊ नका, लाईक करायला भिवू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका, बिंदास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो आणि भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye. नक्की लाईक करा मित्रांनो, विश्वासानं लाईक करा आणि विश्वासानं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, जय हिंद.
Thank you.